नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे rojgar hami yojana, फलोत्पादन व kharbhumi विकास मंत्री नामदार bharatsheth gogavale व महाराष्ट्र राज्याचे samajik nyay mantri तथा chhatrapati sambhajinagar जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार sanjayji shirsath यांचा आज सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी माळशिरस तालुका दौरा संपन्न झाला. यावेळी bharatiy janta yuva morchaचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार ram satpute यांच्या mandave येथील shriram nivassthan नामदार bharatsheth gogavale व नामदार sanjayji shirsath यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी प्रशासनातील अनेक अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी shrukrachary bhosale यांच्याशी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी संवाद साधला. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
जिल्हा कृषी अधीक्षक भोसले साहेब आणि त्यांची सर्व टीम आलेली आहे. बरं, आता काय जिल्ह्यात परिस्थिती आहे खरं?
फळपिकाची?
हां,
फळपिकाचं क्षेत्र वाढतंय सध्या.
साधारण आता हे
1,30,000 पर्यंत एरिया गेला आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात सध्या 1 नंबरचा जिल्हा आहे फळपिकाच्या बाबतीत.
फळपीक आहे बाबतीत
केळी, द्राक्षे, डाळिंब, केळी तर एक्सपोर्टमध्ये महाराष्ट्रात आपण 60-65% एक्सपोर्ट आपणच करतो.
सोलापूर जिल्हा पण. तर आता जे काय साधारण पीक विम्याचं जे खरं हे चालू आहे त्याच्याबद्दलचं काय खरं?
पीक विम्याला मुदतवाढ मिळालेली आहे आता 14 ऑगस्टपर्यंत आणि आतापर्यंत जवळजवळ 31 तारखेपर्यंत 2,43,000 अर्ज प्राप्त झाले.
हां,
तर मुदतवाढ
साधारण आपल्या जिल्ह्यामध्ये किती हेक्टर पीक विमा उतरवलेला असेल साधारण?
ह्याच 1,82,000 हेक्टर उतरवले आतापर्यंत.
उतरवलेला. आता हे पाऊस खरं कृतिका नक्षत्रामध्ये पडलेला आहे, त्याच्यामुळं काही लोकांनी पिकाच्या ह्याच्यामध्ये काय वाढ वगैरे केली का? तसं काय क्षेत्रामध्ये वाढ झाली का ह्या पाण्याच्या ह्याच्या?
पिकाच्या क्षेत्रात वाढ नाही, पण मक्याचं क्षेत्र वाढतंय. बाकी आता जे हे होते पुन्हा उडीद आणि मूग ह्यावेळेस चांगला झाला जिल्ह्यात, तूर चांगली झालेली आहे. सोयाबीनचं क्षेत्र गतवर्षी एवढंच आहे.
आणि तुरीच्या क्षेत्रात ती बऱ्यापैकी वाढ आहे.
पण आता हे खताचं जे काही लिंकिंग आहे त्यासाठी काय कृषी विभाग ठोस पावलं?
लिंकिंग अशा कृषी विभाग जसं लिंकिंग आणलं तर कारवाई करण्यासाठी कृषी विभागानं सांगितलेलं आहे आणि तशा पद्धतीच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर डमी त्यांच्याकडे ग्राहक पाठवून आपण आमच्या स्तरावरनं कारवाई करत आहोत. त्या पद्धतीनं गत एक मागील महिन्यात जवळजवळ 44 दुकानावर आम्ही कारवाया केलेल्या आहेत जिल्ह्यात.
44. ठीक आहे. मग आता खताचा तुटवडा वगैरे नाही ना? हे कृत्रिम तुटवडा कधी कधी खत दुकानदार करते ते इथे.
ती कोण ते त्याला पर्याय तोच राहतो.
हां,
पण जो पर्याय तो आहे. आताच आम्ही आता जाताना एक बघतो एक दुकान,
ठीक आहे,
आताच मला फोन आला होता आताच माळशिरस तालुक्यातच आहे, मी नाव नाही सांगणार आता तुम्हाला.
ठीक आहे. कारवाई झाल्यानंतर आम्हाला सांगा. ओके सर, निश्चितपणे तुमचं माळशिरस तालुक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये. धन्यवाद.